नमस्कार, allrounder कोकणच्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही निघालेलो आहोत बाहेर, अर्थात राज्याबाहेर, म्हणजेच निघालेलो आहोत आम्ही vadodara gujarat या ठिकाणी नात्यातील लग्न अटेंड करण्यासाठी निघालेलो आहोत फॅमिलीसोबत. आता पहिल्यांदा आम्ही निघतोय, बहिणीला सोबत घेतोय, तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा. बघता त्यांनी सुद्धा तयारी केलेली आहे. आणि फॅमिलीसोबत जायचं म्हणजे भरपूर काय ओझे, इतके काय बॅग्स वगैरे असतात, काय विचारून सोय नाही. माणसं इतकी त्यांचीसुद्धा गर्दी आणि अशा या गर्दीमध्ये आम्ही निघालेलो आहेत. गावातून निघताना सुंदर निसर्ग पाठीमागे टाकत असताना या आठवणी आणि सोबत धमाल मस्ती, नात्यातली ही सगळी रंगीत मैफल. यातून आता मी पोहोचलेलो आहोत मंडणगडातून मानगाव या ठिकाणी. हा हायवे पाहत आहे. मानगावला इतका प्रशस्त सुंदर हा नॅशनल हायवेवरून जात असताना मला वाटतं या ठिकाणी जत्रा आहे तशा पद्धतीचं स्वरूप. आणि इकडे पाहता पाहता जवळच येऊन ठेपलंय ते मानगाव रेल्वे स्टेशन. मंडळी, इथूनच आमचा रेल्वेने प्रवास चालू होणार आहे. संध्याकाळची train आणि आम्ही त्या ठिकाणी पोहोचलोय. तिथून train कॅन्सल झाली, परिणामी आम्ही निघालो थेट मुंबईमध्ये दादर या ठिकाणी मी रेल्वेने आलो आणि तिथून अखेरीस संध्याकाळच्या ट्रेनने आम्ही बडोद्याला निघालो आणि पहाटे पावणे पाचला आम्हाला त्या ठिकाणी बडोद्याला पोहोचता आलं.
मजल दर मजल करत आता फायनली आता आम्ही vadodara स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. आता आपण पाहतोय आठ झालेले आहेत. सूर्य उगवण्याच्या मार्गावरती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आम्ही आलेलो आहोत. आणि आमचे नातेवाईक आम्हाला नेण्यासाठी आज आलेले आहेत. आदर्श भाई गाडी हजर आहे. पहाटे पहाटे सुद्धा इथे खूपच अशी वर्दळ असते. जंक्शन आहे. आणि चला आता आपण जाऊया. चला बघा बच्चे कंपनी, हे आमच्यासाठी खास गाडी आलेली आहे आमच्या घरची. आता लवकर आपण निघण्यासाठी चाललेली धडपड. चला बसूया. अशी रिक्षा सुद्धा आहे. गाडी आणली ते आणली, आता रिक्षा सुद्धा आणलेली. चला मग काय, अर्धी मंडळी रिक्षात. बघा आता त्या गाडीतून उतरतोय आता आम्ही आणि रिक्षातून चाललोय. चला.
मग काय, गावाकडची मंडळी आम्ही आता शहरात दाखल झालो. बघताय संपूर्ण क्लीन सिटी, हिरवीगार सिटी. अर्थात देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब वारंवार याच मतदारसंघातून निवडून येत असतात आणि त्यांच्या या बॅनरनेच आमच्या vadodara नगरीमध्ये आमचं स्वागत केलेलं आहे. पहाटे पहाटेचं इतकं सुंदर दृश्य या ठिकाणी वाटतंय ना. आणि अशातून प्रवास करत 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 आत्ता आम्ही आलेलो आहोत तो थेट आमच्या या ठिकाणी, जिथे आता आम्ही आमच्या नातेवाईकांकडे येणार आहोत. बघताय पूर्ण दुतर्फा असणारे हे रस्ते आणि म-, दोन्ही बाजूला असली ही हिरवळ.
इतकी सुंदर स्वच्छता, खूपच सुंदर. आणि अशातच आता आम्ही पोचलेलो आहोत. चला, भरलेल्या बॅगा परत जो तो जो तो हातात घेतोय आणि आता मी निघतोय.
हा.
तर मंडळी, आजचा हा आमचा प्रवास आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या.